CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
कवठेमहांकाळ श्री विठ्ठल विकास सोसायटीच्या चेअरमनपदी कॉन्ट्रॅक्टर सदाशिव दोडमिसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. एकत्रित पाहता गावच्या सर्वांगीण विकासासाठी एक पाऊल पुढे असते. तर या निवडीच्या शुभप्रसंगी श्री महांकाली उद्योग समूहाच्या अध्यक्षा अनिता सगरे या निवडीचा कार्यक्रम पुष्पगुच्छ देऊन नवनियुक्त चेअरमन सदाशिव दोडमिसे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सोसायटीचे सर्व सदस्य, आजी माजी चेअरमन मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर गावातील मान्यवर सत्कार करण्यासाठी उपस्थित होते. निवडच्या कार्यक्रमाप्रसंगी नवनियुक्त चेअरमन सदाशिव दोडमिसे, कॉन्ट्रॅक्टर मिस्त्री आणि युवकांचा आशास्थान युवकांचे नेते मोहन खोत, माजी चेअरमन शिवाजी महानूर, जर्मन शंकर खैरावकर, रेवणअण्णा मेत्रे, नंदकुमार माळी, भीमराव खिलारे, पांडुरंग खोत, बाळकृष्ण खोत, उपसरपंच धनाजी माळी, राम मारनूर, मधुकर दोडमिसे, भगवान दोडमिसे, दरिकांत दोडमिसे, श्रीरंग दोडमिसे, महादेव हारगे, प्रकाश हारगे, खंडू घेरडे, विठ्ठल खोत, रमेश चव्हाण, सचिव शंकर पाटील, क्लार्क रेवण माळी आणि दादासो माळी मिस्त्री या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत चेअरमन निवडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.
करणारे उपस्थित सर्व बंधू, पहिल्यांदा मी राजाराम बापू, मारुती खोत आणि निवांत यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करते. तसं बघितलं तर मारुती अप्पाने त्यांचं जे कारकीर्द होती, सर्वसामान्यांचं नाडी ओळखून जे सामान्य माणसाची गरज आहे, सामान्य माणसासाठी आपण कसं उभं राहायला पाहिजे हे त्यांनी आपल्याला शिकवण घालून दिली. प्रत्येक वेळी नानांच्याकडे, अण्णांच्याकडे यायचं तेव्हा विठरायवाडीची प्रश्न आणि विठरायवाडीचे जे सामान्य लोकांची कामं असेल ते तळमळीनं घेऊन यायचे आणि तेवढेच निष्ठेनं, तेवढेच खणकरपणाने ते सॉल्व्ह करायचं नेहमी प्रयत्न करत असायचं. आज विठ्ठल सोसायटीची वाटचाल बघितली तर खरोखरच एक चांगल्या पद्धतीचं वाटचाल इथं सुरू आहे. मगाशी सांगितलं तुम्ही संतांची हे एक पाठीराखा असल्यावर संतांचं तिथं एक आपल्याला पॉझिटिव्ह वेव्स मिळतात. आज बघतोय, आज सगळी जे काय आहे त्या संत आचरण्यामुळे चांगल्या पद्धतीनं चाललंय. मग मोहन कोण सांगितले तर कुठलंच राजकारण करत नाही. ह्यो सदा सभासद आमचा आहे, ह्यो त्या गटाचा आहे असं न बघता तुम्ही जे एक रूपीनं चाललाय, खरोखरच एक कौतुकास्पद गोष्ट म्हटली पाहिजे. असं असलं तर त्या सोसायटीची प्रगती पण होत्या. आज बघतोय तुम्ही म्हणजे जे चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतात त्यांचा सत्कार करताय, त्यांना प्रोत्साहन देत आहे. आज अजून कुठलीच सोसायटी असं करताना आपण बघत नाही. हे जे सोसायटी मार्फत केलं जातं तेव्हा त्या शेतकऱ्यांना पण प्रोत्साहन मिळतं आणि आज आपली कामं होतात. अडीअडचणीला आज सोसायटी आपल्याला उभं राहत्या. काही काही वेळेला नियमात बसत नसेल तर मग नियमात बसून कसं कर्ज पुरवठा करू आपण सोसायटी मार्फत, हे जेव्हा सोसायटी म्हणजे शेतकऱ्याचं हित बघतं तेव्हा नक्कीच सोसायटीला एक चांगलं रूप मिळतं. आज बघितलं शिवा मानवनं पण आपल्या पद्धतीनं चांगलं काम केलं, जेणेकरून सोसायटीला जागा मिळावं, सोसायटीचं एक चांगलं इमारत व्हावं. शिवा मानव खरंच तुमचं नाव ह्या पुढेही आठवणीत राहील. जेव्हा जेव्हा आम्ही त्या संस्था उभा राहील आणि सोसायटी उभं राहील, ह्या शिवा मानवने ह्याच्यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे आणि नक्कीच ते आता सदाशिव सरांनी काम केलं आहे. आणि ह्यो तर त्या म्हणजे तुम्ही आता सांगितले विठरायवाडीचे 4 कॉन्ट्रॅक्टर आहेत, तुम्ही सगळ्यांनी मिळून एक चांगलं ज्या तुमच्या बजेटमध्ये असते त्यातल्या त्यात कशा पद्धतीनं चांगलं इमारत उभा करून एक तालुक्यात एक आदर्श घालून द्यावा.
पूर्ण गाव
म्हणजे तिथं नुसतं सोसायटीचं कामकाज नको, एक तुमच्या गाव लेवलला दुसरं काय करायचं असेल.
झाली. चेअरमन आपल्या सर्वांच्या साक्षीने सदाशिव दोडमिसे मिस्त्री यांची या ठिकाणी निवड झाली. या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो, जी सोसायटी काम करते, त्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालिका आणि महानकाली कारखाने चेअरमन श्रीमती अनिताताई सगरे, उपस्थित असणारे आमच्या सोसायटीचे ज्यांनी गेल्या काही दिवसापासून चांगल्या पद्धतीने सोसायटीचं कामकाज चांगल्या पद्धतीने सांभाळले, त्या संस्थेचे माजी chairman Shivaji Mahalnor, vice chairman Shankar Khairapur Mistry, उपस्थित असलेले दोनशे मिस्त्रींचे अतिशय जिव्हाळ्याचे नातं जे मेत्रे कुटुंबातले यवनांना मेत्रे असतील, आमचे हिंदुराव सोसायटी चेअरमन पाटील साहेब असतील, सर्वच आपल्या गावचे सर्व विकास सोसायटी सदस्य, ग्रामपंचायत सर्व सदस्य, सर्व सभासद बंधू सर्वांच्या वतीने परत एकदा मिस्त्रीचं अभिनंदन करतो.
आभार मानतो. माझ्या छोट्याशा कार्यकर्त्याला मला चेअरमन व्हायची संधी दिल्याबद्दल मी सर्व संचालकाचा आभार मानतो. मी काय फार मोठा म्हणजे नेता वगैरे काही नाही, पण सामान्य कुटुंबातला मी आहे. मी आतापर्यंत राजाराम बापून मला मी नको म्हणत असताना मला तू सदा ह्यात पाहिजेच म्हणून तिनं दांडग्यानं मला आग्रह करून संचालकपदी मला माझी निवड केली. त्यानंतर राजाराम बापूच्या निधनानंतर असे आमच्यावर वेळ येईल असं काय आम्हाला वाटत नव्हतं, कारण आम्ही बापूचा चेअरमनपद आम्ही कधीच हलणार नव्हतो. पण ते आता सगळ्यांना चान्स द्यायचे योग आले. त्यानंतर सगळ्या संचालक मंडळाने माझ्यावर विश्वास ठेवून मला चेअरमनपदी निवड केल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. माननीय महाकाली साखर कारखान्याचे चेअरमन ते आमच्या सदैव पाठीशी असते. प्रत्येक गोष्ट आम्ही त्यांना विचारल्याशिवाय नाना असल्यापासून आमच्या सरपंचांना आम्ही संचालक करायसाठी भांडण आम्ही नानांच्याकडे करायचं, आमच्या समाजासाठी तुम्ही काहीतरी करायला पाहिजे, करायला पाहिजे. तेव्हापासून आम्ही ह्यांच्या घराण्याशी आम्ही एकनिष्ठ आहे आणि इथून पुढे म्हणजे काही आमच्यात बदल होणार नाही. ह्यांनी बी आमच्यावर कायमस्वरूपी आशीर्वाद देत चाललेत. हे सर्वांच्या वतीनं मी आणि एकदा संचालक मंडळाचा आभार मानतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.